काढायचे आहे असं. आणि असं बघा, आमचे घरगुती काजू खायला तयार आहेत. खूपच टेस्टी आणि परफेक्ट भाजले गेलेले आहेत. हे बघा, एकच नंबर. तर आता आपण या काजूंची एकदम भारी भाजी बनवणार आहे. तर आता आपण kaju Masala बनवणार आहे. त्यासाठी आपण असे काजू भाजून घेतलेले आहेत छान असे. त्याच्यात नंतर साहित्य अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या या बारीक कुटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर असे दोन मोठे टोमॅटो, दोन कांदे आता हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर मसाल्यांमध्ये आपण असं तिखट घेतलेलं आहे, आपल्या आवडीनुसार तिखट. दोन ते तीन चमच धना पावडर घेतलेली आहे, दीड चमच हळद घेतलेली आहे. त्यानंतर कुठलाही गरम मसाला घ्या, घरगुती मसाला. तर मसाला आपण तीन चमच घेतलेला आहे, आपण कुठलाही मसाला घेऊ शकतो. त्यानंतर असे अर्धे काजू आपल्याला बारीक कुटून घ्यायचे आहेत पेस्टमध्ये, उकळीच्या साहाय्याने मिक्सरवर बारीक करून घ्या. त्यानंतर आपण असं काजूच्या प्रमाणानुसार दोन पळी गोड तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी कांदे टाकलेले आहेत आपण. तर असे कांदे थोडे परतून झाल्यानंतर आपण अशी लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते टाकतोय आणि असं सर्व मिश्रण असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण परतून घेतल्यानंतर असा एक चमच जिरा घेतलेला आहे आपण. तर कांदा, लसूण, जिरा परतून घेतल्यानंतर आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. असे सर्व मसाले एकत्रित आपण टाकलेले आहेत. हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपण टमाटो टाकलेला आहे. आता हे टमाटो पण चांगलं मस्त असं शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण असं मीठ घेतलेलं आहे. टमाटो टाकल्यानंतर टोमॅटोमध्ये मस्त मीठ पचायला पाहिजे म्हणून आपण आधीच टाकून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार घ्या, जास्त मीठ टाकू नका. जास्त मीठ जर झालं तर काजू चव देत नाही. कांदे, लसूण, टोमॅटो चांगले शिजेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो याच्यातच शिजवून घ्यायचे आहे चांगलं आणि त्यानंतर आपण काजू टाकणार आहे वरून. त्यानंतर आपण थोडं झाकण ठेवून मसाले परतून घेतोय. बघा, खूपच छान असं तेल सोडलेलं आहे मसाल्यांनी. टोमॅटो चांगलं मॅश करून घ्यायचं आहे आणि वास पण छान येतोय. तर आपण थोडी काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, त्याच्यात पाणीमध्ये कालवून घेतोय आपण पेस्ट. तर अशी पेस्ट बनवून घेतलेली आपण, पाण्यात कालवून घेतलेली आहे आणि ती अशी टाकलेली आहे. त्यानंतर थोडं पाणी पण टाकलेलं आहे आपण.
हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं पाणी आपण वाढवलेलं आहे. ग्रेव्ही खूप जाडी झालेली आहे, त्यामुळे थोडं आणखी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, हे बघा पावसाचा जोर खूप आहे, त्यामुळे मुंगळीवरती निघायला लागलेले आहे. तर असं छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी उकळी आलेली आहे. ग्रेव्ही मस्त अशी शिजलेली आहे. आता याच्यात आपल्याला काजू टाकायचे आहेत. तर बघा, आपण एवढे काजू टाकणार आहोत आणि थोडं शेवटी गार्निश करायला ठेवणार आहे. उकळी आल्यानंतर मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली आहे आणि वरून आपण काजू टाकलेले आहेत. त्यानंतर असं चांगलं मिक्स करून अगदी आपल्याला तीन ते चार मिनटं परत शिजवून घ्यायचे आहेत काजू मस्त. तर मीठ कमी झालेलं आहे, त्यामुळे आपण चवीनुसार परत मीठ टाकतोय. आणि आता पुन्हा आपल्याला चांगलं तीन ते चार मिनटे मस्त शिजवून घ्यायचं आहे. अंधार झालेला आहे आणि आता आपली भाजी पण तयार झालेली आहे. तर खूप छान अशी उकळी आलेली आहे, वास पण खूप छान सुटलेला आहे. तर खूप छान अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला आणि भाजी देखील खायला तयार झालेली आहे. आता आपल्याला उतरवून घ्यायची आहे.
हो.